प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघतोय अर्जुन सायलीला जरा जास्तीच हर्ट करतोय, पण हे दोघंही हर्ट झाले ना तर आपण एवढी इन्व्हॉल्वमेंट ठेवतोय या मालिकेत की आपल्यालाही फार वाईट वाटतं नाही. तर आता ही सायली वाट बघत असते, अर्जुन फ्रेश व्हायला गेलाय बाथरूममध्ये. आता फ्रेश होऊन आल्यावर अर्जुनलाही असं वाटतंय की सायलीशी बोलावं, गप्पा माराव्या, पण तो स्वतःच्या मनाला खूप थांबवतोय. सायलीने तिने लिहिलेली प्रेमपत्राची डायरी त्या टेबलवर मुद्दाम ठेवली आहे अर्जुनला दिसावी अशी. आता ती म्हणते की कॉफी घ्या ना, तुम्ही आल्याला कामाला सुरुवात पण केली. पण अर्जुन खूप जोरात वसकतो तिच्यावर आणि म्हणतो काय चाललंय तुमचं कॉफी कॉफी कॉफी? माझ्या अख्ख्या आयुष्यात मी अर्जुन ऐकला नाही ना शब्द, तेवढा कॉफी कॉफी शब्द ऐकतो मी तुमच्या तोंडून. तरी पण सायली स्माईल करते आणि म्हणते ज्या कामाला तुम्ही एवढे वैतागला आहात ना त्याला फक्त कॉफी शांत करू शकते, तुम्ही चला चला या या. आता ती हात धरते त्याचा आणि तिथे टेबलावर आणि म्हणजे त्या खुर्चीवर बसवते त्याला आणि कॉफीचा मग देऊन म्हणते गरमागरम कॉफी घ्या हां, बरं वाटेल तुम्हाला, तुमचं मूड ठीक करायला माझ्याकडे आणखीन एक उपाय आहे. हे बघा ही डायरी आहे, यामध्ये तुम्हाला जे काही वाटतं ना ते तुम्ही लिहून काढा, मन मोकळं करा, म्हणजे ना तुम्हाला छान वाटेल. आता अर्जुन नुसतं तिच्याकडे बघतोय. सायली म्हणते मी कोरं पान काढून देऊ का तुम्हाला, हे घ्या घ्या ना, लिहा ना. अर्जुन मनात विचार करत असतो वीक पडू नकोस अर्जुन, हरून चालणार नाही आहे, नाहीतर मिसेस सायली निघून जातील. खरं तर काय आहे ना प्रेक्षकांनो, या दोघांची लव्ह स्टोरी त्यांनी खूप छान दाखवली आहे. काय आहे ना, स्ट्रगल केल्याशिवाय प्रेमाची किंमत कळत नसते. पण आता अर्जुन ती डायरी फेकून देतो आणि म्हणतो काय चाललंय तुमचं. ती डायरी फेकून देतो तो आणि तिला गेट लॉस म्हणतो. हे अर्जुनचं जरा अति झालंय आज, म्हणजे अक्षरशः तो सायलीला चलो चलो आगे जाओ असं करतोय. <laughs> त्यामुळे सायली जरा जास्तीच हर्ट झाली आहे, असं वागल्यामुळे ती तर लगेच निघून जाईल. <laughs> असो, पण आता ना त्यांनी बराच वेळ सायलीचे एक्सप्रेशन्स आणि अर्जुनचे एक्सप्रेशन्स खूप अप्रतिम दाखवलेत प्रेक्षकांनो, कमाल काम करतात नाही हे कलाकार. सायलीला बिचारीला फार वाईट वाटते. आता ती डायरी उचलते आणि कवटाळते अशी तिच्याजवळ आणि मग अशी ती कपाटात ठेवायला निघते. खरं तर अर्जुनला पण फार त्रास होतोय, पण तरीसुद्धा त्याने ठरवलंय. आणि खरं तर ना त्यांनी दाखवलंय छान प्रेक्षकांनो ट्रॅक, मी तुम्हाला काल पण म्हटले, कारण काय आहे ना सहजासहजी मिळालेलं प्रेम त्याची काही किंमत नसते नाही. सायलीला पण जरा खऱ्या प्रेमाचं रिअलायझेशन होऊ देत की आता ती कुसुमला सांगेल आणि कुसुम पण तिला काहीतरी सल्ला देईल असो. पण आता ही ते डायरी ठेवत असते तेव्हा अर्जुन म्हणतो हे बघा मिसेस सायली, मला कामाचं खूप प्रेशर आहे, तुम्ही असं मध्ये मध्ये येऊन माझं डोकं नका खाऊ, तुम्ही खाली जा बरं, माझं काम मला शांतपणे करू द्या. सायली आता ती डायरी हातात घेते आणि अगदी नखशिखांत ती अशी निहाळत बसते आणि आता ती डायरी ती कपाटात ठेवत असते आणि तेव्हा खूप रडते ती. ॲक्च्युली ती आधी निघून जात असते, पण तिला असं वाटतं की डायरी कपाटात ठेवून द्या, पण तरी अर्जुन वैतागून म्हणतो आता काय तुमचं, पण ती आता त्याला काही बोलत नाही आणि डायरी ठेवून देते आणि अशी मनातल्या मनात म्हणा का आवाज न करता म्हणा असं रडतीये. आणि आता अर्जुन पुन्हा जाता जाता म्हणतो ही कॉफी घेऊन जा.
ठरलं तर मग या गाण्याचं सॅड सॉन्ग त्यांनी इथे प्ले केलंय. खूपच सुंदर वाटतंय हे गाणं ऐकायला. आता अर्जुनने अगदी त्याच्या मनावर दगड ठेवलाय आणि विचार करतोय सायली गेल्या हे सगळं माझ्यासाठी खूप अवघड होऊन बसलंय. I am so sorry Mrs Sayali for hurting you. किती गोड आहे नाही अर्जुन. <laughs> असो, तर आता इकडे या कल्पनाताई विमलला म्हणत असतात, अगं विमल, अगं आज सायली ना जरा विशेष खुश दिसतीये मला. अगं म्हणजे तिने मला मिठी काय मारली, स्वतःशीच काय हसते, नक्की ना आज काहीतरी झालं. विमल म्हणते, अहो आपल्या सायली ते जरा जास्तीच हसमुख आहे, अर्जुन दादा घरी आले ना की त्यांची कळी जास्तीच खुलते. आता सायली खाली येते, मग कल्पनाताई तिला विचारायला जातात, काय ग झाल्या का गप्पा? आणि काय ग, अगं गप्पाच्या नादात कॉफी तशीच राहिली का अर्जुनची? मग सायली जरा म्हणजे ती उदासूनच बोलते की नाही आई, यांना कॉफी नको आहे. कल्पनाताई म्हणतात, का गं सायली, काय झालं, काही भांडण वगैरे झालं का तुमच्या दोघांचं? सायली म्हणते, नाही आई, अहो ऑफिसचं काम आहे ना त्यांना, म्हणून नको आहे त्यांना कॉफी, मी पोळ्या करते हं. आता कल्पनाताई म्हणतात, थांब सायली, थांब सायली, अगं इतकी कशी कामं असतात अर्जुनला, त्याला बायकोचा चेहरा पण दिसत नाही आहे का पडलेला? थांब आता त्याचे ना चांगले कानच उपटते मी, असं म्हणून आता कल्पनाताई या अर्जुनच्या खोलीत गेलाय. विमल म्हणते, जाऊ द्या सायलीताई, तुम्ही त्या मायलेवकाच्या मध्ये नका पडू, वहिनी दादांना बरोबर समजावतील आता. आता या कल्पनाताई गेल्या त्या अर्जुनला ओरडायला, पण आता सायलीला टेन्शनच आलंय बिचारीला. आता प्रिया सारखी विचार करतीये सायलीच्या शपथेचा आणि पूर्णाजीने तिला झापल्याचा. ती खूपच स्मार्ट आहे, स्मार्ट नाही रॅदर ओव्हर स्मार्ट आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. प्रिया झालेल्या गोष्टींचा सारखा विचार करते आणि म्हणते, अर्जुनची बायको होण्याचा गोल्डन चान्स आहे हा, पण त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हातात लागतील तर ना, तोपर्यंत या चान्सचा काहीच उपयोग होणार नाही आहे. काय करावं काय करावं? आणि आता तिला आयडिया येते की गोरेबाईला फोन करावा म्हणून. तर आता गोरेबाई त्यांनी बदलवली आहे प्रेक्षकांनो. खरं तर आधीची गोरेबाई छान होती, का बदलवली त्यांचं त्यांनाच माहिती असो. पण आता तिने गोरेबाईला कॉल लावला आहे. गोरेबाई म्हणतात, काय मग तन्वी मॅडम, इतक्या दिवसानंतर माझी आठवण काढली, हल्ली तुम्हाला काही आठवण येत नाही माझी, तुमचा बऱ्याच दिवसाने फोन आला आहे. मग आता प्रिया म्हणते, काय आहे ना, काम असल्यावर मला तुमची आठवण येते, हे तुमचं नशीब समजा. मग गोरेबाई म्हणतात, बोला बोला. मग आता प्रिया म्हणते, मला तुमची आठवण आल्यावर तुमची पर्स जरा जास्तीच जड होते नाही? गोरेबाई म्हणतात, काय काम करायचं आहे ते बोला. मग प्रिया म्हणते, सांगते ना, पण असं फोनवर नाही, प्रत्यक्ष भेटून बोलूयात. गोरेबाई म्हणतात, सिक्रेट काम आहे तर सिक्रेट कामाचे पैसे पण जास्ती लागतील बरं का मॅडम. मग प्रिया म्हणते, लागलात का सौदा करायला? बरं ठीक आहे, मी तुम्हाला वेळ आणि लोकेशन कळवते, तिथे येऊन मला भेटा. गोरेबाई ठीक आहे असं म्हणतात. प्रिया म्हणते, ह्याबद्दल कोणालाही, गोरेबाई म्हणतात, काहीही सांगायचं नाही, सगळं आठवतंय मला, ठेवते हं फोन. प्रिया म्हणते, लवकर पोहोचा. प्रिया आता फोन ठेवल्यावर विचार करते, ही गोरेबाई आहे ना, ही अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मला बरोबर आणून देईल. आता ते पेपर त्या म्हातारीच्या तोंडावर फेकते, मग या म्हातारीचा वचपा पण निघेल आणि ही सायलीसुद्धा घराच्या बाहेर जाईल. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू ऐकायला आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कल्पनाताई आल्यात आणि डिरेक्टली त्यांनी अर्जुनचा जोरात कान पिळलाय. अर्जुन म्हणतो, ओ ओ मम्मा, अगं काय करतेस, हे दुखतंय ना. कल्पनाताई म्हणतात, बायको हसतमुखाने नवऱ्याच्या स्वागतासाठी उभी असते आणि नवरा आल्यावर काय करतो तर तिच्याशी तुसड्यासारखा वागतो. तरीसुद्धा ती बिचारी खोलीत येऊन कॉफी घेऊन येते, तरी पण नवरा तुसड्यासारखा वागतो, हो ना. अर्जुन म्हणतो, अगं मम्मा, मी कुठे काय वागलोय तिच्याशी, काय झालंय? आता कल्पनाताई म्हणतात, अर्जुन मी बघितलंय खाली तू तिच्याशी कसा वागत होता ते. अरे सायलीला तू येण्याआधीच माहीत होतं तू दमला असशील ते, ती किती काळजी करते रे तुझी. आणि नवरा म्हणजे बायकोचं अख्खं आयुष्य असते रे अर्जुन. आणि आपल्या सायलीला तर दाग दागिने सोनं नाणं काही नको असतं, तिला तर फक्त नवऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू हवं असतं. पण आज काय दिसलं तिला तर त्याच्या कपाळ्यावरच्या आठ्या. अर्जुन, तुला ऑफिसमध्ये किती जरी काम असलं ना तरी घरी येऊन तोरा नाही मिरवायचा बायकोवर, तिच्याशी नीटच वागायचं. तुझा मूड ठीक नाहीये म्हणून माझ्या सुनेच्या डोळ्यात पाणी नाही आणायचं अर्जुन, मी अजिबात खपवून घेणार नाहीये. अर्जुन म्हणतो, बरं सॉरी मम्मा. कल्पनाताई म्हणतात, सॉरी मला नाही, सायलीला जाऊन बोल. अर्जुन म्हणतो, बरं बरं म्हणेल मी सॉरी. कल्पनाताई म्हणतात, अरे तिला आनंदात ठेवणं ही तुझी जबाबदारी आहे अर्जुन, आणि ती तू व्यवस्थित पार पाडायची, नाही तर गाठ माझ्याशी आहे अर्जुन. अर्जुन पुन्हा एकदा सॉरी म्हणतो आणि मग कल्पनाताई म्हणतात, बरं काम कर आणि जेवायला लवकर खालती ये. अर्जुन म्हणतो, हो मम्मा आलोच मी. आता कल्पनाताई बाहेर आल्यात आणि सायलीला समजून सांगताय. सायली तिथेच उभी असते बाहेर. सायली, अगं तुझ्या नवऱ्याचे ना मी चांगले कान उपटलेत. मुलगा किती मोठा झाला ना सायली, तरी आईने असे मध्ये मध्ये डोळे वटारलेले चांगले असतात. आता त्या असं म्हणून तिथून निघून गेल्यात. सायलीला आता जरा टेन्शनच आलंय आणि अर्जुनला सुद्धा. अर्जुन आता विचार करतोय, मम्माला काय माहिती, मी जर यांना प्रेम दाखवलं तर ते कायमच्या निघून जातील. आता सायली रूममध्ये येते आणि काहीतरी काम करायचा आविर्भाव आणते. अर्जुनच्या लक्षात आलंय की सायली आता रूममध्ये आली आहे. आता तो सायलीला म्हणतो, मिसेस सायली. आता सायली अगदी उत्साहात म्हणते, काय? मग अर्जुन म्हणतो, मम्मा मला आता जे काही सांगत होती ते. सायली म्हणते, हो मी ऐकलंय बाहेरून. मग अर्जुन म्हणतो, त्यातलं काही सिरियसली घ्यायची गरज नाही आहे पण तुम्हाला, कारण मम्माने जे काही टिप्स दिल्या त्या खऱ्या नवरा बायकोसाठी होत्या, त्या कॉन्ट्रॅक्ट नवरा बायकोसाठी नाही. मम्माला काय माहिती आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल, ती हे सगळं सांगून नुसतं टाइमपास करत होती. आपण एकमेकांच्या आनंदाचा विचार करायचा काही गरज नाही आहे आणि आपलं तसंही कुठे काय नातं आहे, राईट ना? आणि तसे आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये क्लॉज आहे, त्या क्लॉजप्रमाणे मी तुम्हाला हर्ट करू शकत नाही, त्यामुळे आजच्या वागण्यामुळे तुम्हाला हर्ट झालं असेल तर I am very sorry. Sayali आता काहीच बोलत नाही आणि शांतपणे तिथे उभी असते. आता पुढचा सीन त्यांनी साक्षी आणि चैतन्याचा दाखवला आहे. साक्षी आरशामध्ये काहीतरी कानातले वगैरे घालती आरशात बघून. आता चैतन्य विचार करतो, साक्षीच्या फोनमध्ये नक्कीच काहीतरी असं असेल जे साक्षीला म्हणजे नक्कीच समोर आणेल. आता फोन अनलॉक करायचा पासवर्ड मिळवायला हवा. मग चैतन्य तिच्याशी गोड गोड प्रेमाने बोलतोय आणि म्हणतोय की काय गं, मी इतक्या स्मार्ट आणि डॅशिंग मुलाशी कशी काय लग्न करते हाच विचार करतेस ना साक्षी तू? आता साक्षी त्याच्याकडे बघते आणि म्हणते तुला कसं कळलं रे? चैतन्य म्हणतो आपलं प्रेम एवढं खरं आहे ना साक्षी की आपल्याला एकमेकांच्या मनातलं सगळं कळतं. मग साक्षी त्याच्या जवळ जाते आणि म्हणते मग मला सांग बरं आत्ता माझ्या मनात काय चाललंय ते. साक्षी मनात विचार करत असते मला तू माझ्या डोळ्यासमोर पण नकोय, तरीसुद्धा मी तुला माझ्या ट्रॅपमधनं सोडू देणार नाही. दाखव ना चैतन्य ओळखून. आता चैतन्य मनामध्ये विचार करतोय तुझं प्रेम खोटं आहे तरी मला शिताफीने अडकवून ठेवलंयस ना तू, हा विचार करतेस ना तू, पण मी तुला हे सांगणार नाहीये. मग आता साक्षी म्हणते नाही ओळखता येते ना तुला माझ्या मनातलं? चैतन्य म्हणतो नाही नाही ओळखता येते ना. हां तू हा विचार करतेस ना की आपण एंगेजमेंटचे फोटो बघूयात. आता साक्षी म्हणते not bad idea, चल बघूयात. आता ही फोन तिचा अनलॉक करते तो म्हणजे तिच्या फेस IDमुळे. आता हा चैतन्य विचार करतो फेस ID, अरे यार ही नसताना मी कसा, आता ही समोर नसताना मी हिचा फोन अनलॉक करू तरी कसा, असं चैतन्य विचार करतोय. मग साक्षी त्याला काही फोटोज दाखवत असते एंगेजमेंटचे आणि म्हणत असते आपण हा फोटो आहे ना इथे फ्रेम करून लावूयात, दोघं मग गप्पा मारत बसतात. असो, तर आता पहाट झाली आहे आणि अर्जुनराव निघालेत ऑफिसला. सायली कॉफी आणते त्याच्यासाठी. अर्जुन म्हणतो ठेवून द्या ती कॉफी तिथे. आता सायलीला असं वाटतं रात गई बात गई, आता तरी याचा मूड ठीक असेल. सायली तिथेच उभे राहते. मग आता अर्जुन तिला म्हणतो थांबायची गरज नाही आहे, जा तुम्ही आता खाली जाऊ शकता. म्हणजे तिला असं वाटते काहीतरी बोलावं याच्याशी, पण हा अजून रुडलीच बोलतो, याच्या अंगातलं वारं काही गेलेलं नाही अजून. मग आता ती खाली जायला लागते. मग आता हा म्हणतो तिला थांबा. आणि मग प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे आणि पुढे लगेच त्यांनी असं दाखवलं आहे सायली रडत असते कुसुमजवळ आणि सांगत असते की माझ्या मनात त्यांच्याबद्दल प्रेमाच्या भावना निर्माण झाल्या कुसुमताई अगदी नकळतपणे, पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही आहे. आणि आता इकडे अर्जुन गाडीमध्ये विचार करत असतो की मिसेस सायली मला पण तुम्हाला बायको म्हणून मिरवायचं आहे, पण तुमच्या मनातही माझ्याबद्दल काहीच भावना नाही आहेत. प्रेक्षकांनो यांचं आता हे ब्रेकअप कुठवर चालतंय ते बघूयात, पण कुसुम आणि चैतन्य हे दोघे मिळून यांना जवळ आणतील हे मात्र नक्की. तर आता बघत राहा, छान दाखवलाय ट्रॅक, बाकी त्यांनी विशेष आज काही दाखवलेलं नाही आहे. तर आता तुम्हा सगळ्यांना हॅपी वीकेंड आणि एन्जॉय करत राहा माझ्या आवाजामध्ये ठरलं तर मग या मालिकेचे रिव्ह्यू. त्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.